तिला अप अपशकुनी मानलं जातं. असं कोणीच नाही आहे ज्यांचा स्वभाव खटकेल किंवा काही. माझ्या एक्सपेक्टेशनमध्ये नव्हतं की एवढा भारी बनेल.
अशा काही अंधश्रद्धा तुम्ही मानता का?
तेव्हा उगाचच भास होत राहतात, कुठेतरी कोणतरी आलंय का, दरवाजा वाजला.
जर तुम्ही टिपिकल पद्धतीनं हॉरर म्हणायला गेलं तर तशी नाही आहे, वेगळी गोष्ट आहे, वेगळा प्रयत्न आहे. घरापासून दूर राहणं सु सोपं पडतं.
सोपं पडतं.
मुळात ॲक्शन करायची होती आणि मी आधी कधी केलेली नव्हती.
हॅलो, हाय, नमस्कार. आज Tikali मालिकेचे कलाकार आपल्यासोबत आहेत, जी मालिका लवकरच सन मराठीवर सुरू होणार आहे आणि या निमित्ताने आपल्याशी गप्पा मारायला जुडलेले आहेत Parth आणि Vaishnavi. तर चला गप्पा करूया. <clears throat> नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे टेलीगप्पामध्ये.
Thank you thank you.
Thank you thank you.
Okay, तर पहिलं तर तुमच्या काय भूमिका आहेत आणि मालिकेविषयी काय सारांश द्या.
माझी भूमिका नली हे कॅरेक्टर मी करते आहे. जर जशी आमच्या सिरियलची कन्सेप्ट आहे Tikali, तर ती नली ही Tikali असते, म्हणजे तिला अप अपशकुनी मानलं जातं. तर ती तिच्या वाईट सिच्युएशन्सला कशी फेस करते, किती स्ट्रॉंगपणाने फेस करते, हे सगळं दाखवलं आहे. म्हणजे कॅरेक्टर तेवढं स्ट्रॉंग आहे. तर ते एक ती एक गोष्ट आहे. आणि तिकळीचा अर्थ तीन मुलांनंतर जी चौथी मुलगी होते तिला Tikali मानलं जायचं. हे आत्ताच्या कोणालाच माहिती नाही, फार फार पूर्वीची एक अंधश्रद्धा आहे. तर ती गोष्ट आम्ही एंटरटेन म्हणून तुमच्यासाठी घेऊन आलो आहे.
परत हॉरर जॉनर असल्यामुळं तरी हॉरर हा टिपिकल हॉरर नाही, याला कुठेतरी यातून काहीतरी सोशल मेसेज द्यायचा प्रयत्न केला. यात लव्ह स्टोरी आहे, यात दोन कुटुंबाची गोष्ट आहे, त्या दोन कुटुंबांमध्ये घडणाऱ्या घटनांची गोष्ट आहे. त्यामुळं ह्याला जर तुम्ही टिपिकल पद्धतीनं हॉरर म्हणायला गेलं तर तशी नाही आहे, वेगळी गोष्ट आहे, वेगळा प्रयत्न आहे आणि मजा येते काम करायला.
ओके, तुमचं फोटोशूट पण आम्ही पाहिलं आणि आता प्रोमो पण गाजतोय. ऑन स्क्रीन केमिस्ट्री दिसायला सुरुवात झाली आहे, पण Off Screen बॉन्डिंग कशी आहे आणि ऑन स्क्रीन दोन्ही सांगा.
आम्ही ऑन स्क्रीनही भांडतोय सध्या, पुढे जाऊन वेगळं घडेल माहिती नाही, पण आम्ही ऑफ स्क्रीनही भांडतोच आहे.
माहिती नाही, भांड ती कॉन्स्टंट राहील. Off Screen आम्ही भांडतच राहू, ऑन स्क्रीन कदाचित बदलेल, पण Off Screen भांडणं चालू राहणार आहेत. आणि तो जो एक टॉम अँड जेरीचा बँटर आहे, तो जो इथे Off Screen घडतोय तो इथे घडत असल्यामुळे मला असं वाटतं की तो ऑन स्क्रीन उतरताना सुद्धा तितका ऑर्गॅनिक आणि चांगला वाटत असेल.
आम्हाला
त्यामुळे त्या केमिस्ट्रीची आम्हाला मदतच होती.
बरं, हे तुमच्या दोघांच्या बॉन्डिंगबद्दल झालं. बाकी सहकलाकारांबद्दल सोबत तुमची बॉन्डिंग कशी?
खूप चांगलं वाटतंय काम करायला सगळ्यांसोबतच, कारण असं कोणीच नाही आहे ज्यांचा स्वभाव खटकेल किंवा काही. सगळे छान काम करतायत आणि सगळे आपलेपणाने राहतात, कारण आम्ही राहायलाच एकाच बिल्डिंगमध्ये आहोत, कोल्हापूर लोकेशन असल्यामुळे, आणि सेटवर पण एकत्र असतो. म्हणजे आम्ही चोवीस तास म्हणशील तर एकत्रच असतो. पण सगळी माणसं खरंच छान आहेत खूप.
आणि तेच की मला असं वाटतं की सगळी माणसं चांगली असल्यामुळे घरापासून दूर राहणं सु सोपं पडतं आणि तशी काळजी घेणारे लोक आहेत.
सोपं पडतं.
आणि
किरण दादा तुमच्याबद्दल बोलत होता, त्यांनी सांगितलं की एक चांगला बॉन्ड आहे आणि मुलाची फिलिंग मला ॲक्च्युली आम्ही करताना येते, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, त्यामागं ते ऑब्व्हियस रिझन आहे की त्यांनी मला लहानपणापासून बघितलं आणि मी सुद्धा त्यांना लहानपणापासून त्यांची नाटकं बघत आलो, त्यामुळे तेव्हापासून त्यांच्याबद्दल ॲडमायरेशन होतच होतं आणि एक मनापासून इच्छा होती की, आणि ते आम्ही नेहमी जेव्हा असं Off Screen भेटायचो तेव्हा नेहमी म्हणायचं की आपलं एक एकत्र काहीतरी यायला पाहिजे, आपलं एक एकत्र काहीतरी यायला पाहिजे. सो आता फायनली ते येत आहे आणि ते बाप बेटेची जी केमिस्ट्री आहे ती बघायला तुम्हाला मजा येईल असं मला वाटतं.
बरं, प्रोमो बघितल्यावर काय रिॲक्शन होती घरच्यांची आणि फॅन्सची, किती मेसेजेस, काय रिॲक्शन काय होती सगळ्यांची?
प्रोमो खरंच खूप छान झालाय. म्हणजे माझ्या एक्सपेक्टेशनमध्ये नव्हतं की एवढा भारी बनेल. त्याला साऊथ किंवा फिल्मचं हे आलंय, टच आलाय. आणि ज्यांचे काही फोन आले थोडेफार त्यांच्याकडून हेच झालंय की हा सिरियलचा प्रोमो वाटत नाहीये, हा साऊथ फिल्मचा टच आलाय त्याला आणि तो फिल्मचा प्रोमो वाटतोय. आणि जे भूत येतंय त्या प्रोमोमध्ये तिथे मलाही भीती वाटते ते प्रोमोमध्ये बघून. ते इतकं छान झालंय तो.
आणि ऑफकोर्स त्याचं सगळं क्रेडिट जी प्रोमोची अख्खी टीम होती त्यांना जातं, त्यांनी आमच्याकडून ते करून घेतलं. आणि मुळात ॲक्शन करायची होती आणि मी आधी कधी केलेली नव्हती आणि मी नुकताच थोडासा आजारातून उठत होतो, त्यामुळे थोडासा अंगात एक विकनेस होता, त्यामुळे मला एक काळजी वाटत होती की माझ्याकडून होईल का नाही ते. ॲक्च्युली शूट झालं, शूट झाल्यानंतर असं डोक्यात सतत प्रोमो येईपर्यंत मला ते धाकधूक होते की ते दिसताना कसं दिसतंय, दिसताना कसं दिसतंय. पण मी जेव्हा प्रोमो बघितलं तेव्हा मला वाटलं की नाही, त्यांनी काढून घेतलं त्यांना जे हवं होतं ते. आणि मी स्वतःला कधी असं अशा अवतारात इमॅजिन केलेलं नव्हतं, सो ते माझ्यासाठी सुद्धा सरप्राईज होतं.
बरं, भूत म्हणजे ह्या मालिकेचं जे म्हणशील ते महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणशील तर भूत हॉरर जॉनर क्रिएट झाला आहे, तर तुमचा असं पर्सनल लाईफमध्ये असा काही अनुभव आहे का भूत भुताटकीचा?
भूताटकीचा असा अनुभव नाहीये, पण जेव्हा एकटीला राहाय राहायची वेळ येते ना रूमवर, तेव्हा उगाचच भास होत राहतात, कुठेतरी कोणतरी आलंय का, दरवाजा वाजला, असं काहीतरी आपल्या आपल्या मनाचे खेळ चालू होतात. मग
आता तरी सध्या असं होतं की दिवसभर ते शूट करायचं आणि नंतर जर सपोज रात्री एकत्र असेल तर अजून जास्त.
आम्हाला शूटिंगची शूटिंग केल्यामुळे भीती नाही वाटत, आम्ही भूतांच्या गोष्टी करतो त्याची भीती वाटते.
भीती वाटते.
तुझा काही अनुभव?
नाही, मला तरी सुदैवाने का दुर्दैवाने अजून अनुभव आलेला नाही आहे, पण आता हॉरर जॉनरमध्ये काम करतोय, सो बघूया आता, लुकिंग फॉरवर्ड टू it, असं काही आलं तर आलं.
बरं, अंधश्रद्धा मे मेन हे आहे की अंधश्रद्धा दूर करायची आहे एक प्रसंग, अशा काही अंधश्रद्धा तुम्ही मानता का?
अंधश्रद्धा ऑफकोर्स नाही मानत, कारण प्रत्येक गोष्टीला काहीतरी प्रॅक्टिकल रिझन असतं. चांगल्या वाईब्स असतात तशा वाईट वाईब्ससुद्धा असतात, पण प्रॅक्टिकली बघितलं तर प्रत्येक गोष्टीचं सॉल्युशन निघतं. त्यामुळे मग आपण तिथे क्लिअर होऊ शकतो की हे असं नाही आहे.
नाही, मला असं वाटतं की आता आमच्या पिढीनं तरी निदान या सगळ्या गोष्टींकडे प्रॅक्टिकली आणि सायंटिफिकली बघावं आणि या सगळ्या अंधश्रद्धांना आता आपल्या कल्चरमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या ठेवून ज्या नको त्या गोष्टी आहेत त्या आपण आता सोडून द्याव्यात असं मला वाटतं. तुम्हाला हॉरर जॉनर आवडत असेल तरी मालिका बघाच, हॉरर जॉनर आवडत नसेल तरी मालिका बघाच, तुम्हाला हा जॉनर आवडायला लागेल. सहकुटुंब बघा सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता एक जुलैपासून Tikali, फक्त आपल्या लाडक्या sun marathi.